Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
दुधगावमध्ये चिकटटेप प्रकरणामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारावर मोठं प्रश्नचिन्ह. महापुरुषांच्या अवमानाप्रकरणी प्रशासनाने मागितली माफी. दुधगाव, तालुका मिरज येथे ग्रामपंचायतीच्या निष्काळजी निर्णयामुळे संपूर्ण गावात प्रचंड संताप उसळला आहे. गावातील महापुरुषांच्या प्रतिमांचा सन्मान राखण्याच्या बाबतीत ग्रामपंचायत पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून चिकटटेपच्या एका हलगर्जीपणामुळे प्रशासनाच्या कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. घटना अशी की गावात नुकतेच महापुरुषांच्या प्रतिमावर चिकटटेप चिटकवण्यात आली असल्याचे उघड झाले. हा प्रकार समोर येताच नागरिक संतप्त झाले. महापुरुषांच्या प्रतिमाबद्दल दाखवलेला हा अनादर संपूर्ण गावाने अत्यंत गंभीरतेने घेतला. या घटनेनंतर आंबेडकरी विचारांचे अनुयायी तसेच गावातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीकडे धाव घेत प्रशासनाकडून स्पष्टीकरण मागितले. प्रतिमावर चिकटटेप लावून त्यांची अवहेलना का करण्यात आली, याबद्दल जबाबदार कोण आणि असा निर्णय कोणी घेतला, याबाबत ग्रामपंचायतीचे उत्तर पूर्णपणे असमाधानकारक असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. परिणामी आंदोलनाचे स्वरूप आणखी तीव्र झाले. संतप्त ग्रामस्थांनी दिलेल्या दबावानंतर ग्रामपंचायतीने प्रथम माफी मागितली आणि चौकात महापुरुषांच्या प्रतिमेचे पुन्हा पूजन करण्यात आले. मात्र केवळ माफी पुरेशी नसल्याचे स्पष्ट करत नागरिकांनी ठाम भूमिका घेतली. यानंतर गावातील विविध संघटनांनी एकत्र येऊन ग्रामपंचायतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महापुरुषांच्या प्रतिमांना योग्य सन्मान देत संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला. या मिरवणुकीत प्रतिमांचे पुन्हा पूजन करण्यात आले आणि महापुरुषांचा मान कधीही कमी होऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त करण्यात आला.